मात्र शिवाजी राजा जे काही करतो ना ते आपल्या कल्याणासाठी, आपल्या फायद्यासाठी करतो, अशी लहान मुलाची सुद्धा धारणा होती. एकदा 4-5 घोडेस्वार त्या शेतकऱ्याच्या बांधावरून चालले होते, त्यावेळेस तो पोरगा आडवा झाला आणि त्या घोडेस्वारांना म्हणाला, कोण तुम्ही, कुठं चाललात? आणि त्यावेळेस त्या घोडेस्वारांना उत्तर दिलं नाही आणि पुढे चालायला लागले. म्हणून तो शेतकऱ्याचा पोरगा बांधावरती उभा राहिला आणि म्हणाला, खबरदार जर टाच मारून झालं पुढे, चिंधड्या चिंधड्या उडविले राई राई एवढ्या. बांधावरच्या त्या पोराला माहित नव्हतं ते घोडेस्वार कोण आहेत. मित्रांनो, तो घोडेस्वार दुसरा तिसरा कोणी नसून ते छत्रपती शिवाजी महाराज होते. ही गोष्ट सगळ्यात महत्वाची. का त्या पोराला वाटलं या घोडेस्वारांना आडवं जावं, कारण इथल्या रयतेमध्ये कोणाला घुसखोरी करू द्यायची नाही, हे राज्य टिकवायचं आहे, हा विचार त्या पोराच्या मनामध्ये निर्माण झाला होता. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यव्यवस्थेचं वैशिष्ट्य होतं.